तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत ए बी बी लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, फायनली क्वार्टर चारचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ए बी बीचे ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत, ए बी बी इंडियाचे. ओके, सो ह्या क्वार्टरमध्ये कंपनीचा परफॉर्मन्स कसा राहिलेला आहे त्याविषयी आपण चर्चा करू. पाच हजार चारशे चाळीस रुपये शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं क्लोजिंग प्राईस आहे मित्रांनो. राऊंड फिगर जर तुम्ही पकडलं तर तीन टक्क्यांची तेजी आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. आता जर आपण बघितलं ह्यांच्या जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत त्यांची जर आपण थोडीशी माहिती घेतली तर तुम्ही बघू शकता की मार्च क्वार्टरमध्ये कंपनीचा परफॉर्मन्स या ठिकाणी कशा पद्धतीने झालेला आहे. तर तीन हजार एकशे साठ कोटींची मित्रांनो सेल्स आहे, रेव्हेन्यू आहे, जो मागील क्वार्टरमध्ये होता तीन हजार तीनशे पासष्ट कोटी रुपयांचा. आणि सप्टेंबरच्या क्वार्टरच्या मुकाबल्यात जर तुम्ही बघितलं तर सेल्स डेफिनेटली आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने वाढताना दिसलेली आहे. आता मागील मार्च क्वार्टरचा म्हणजे चोवीसचा जर तुम्ही विचार केला दोन हजार चोवीसचा तीन हजार ऐंशी कोटींचा मित्रांनो सेल्स होता, जो आता तीन हजार एकशे साठ कोटी झालेला आहे वाढून. ओके, ऑपरेटिंग प्रॉफिटचा विचार केला तर पाचशे ब्याऐंशी कोटींचे मित्रांनो ऑपरेटिंग प्रॉफिट आहेत. ओके, जे मागील क्वार्टरमध्ये सहाशे सत्तावन्न कोटी होते आणि त्याच्या मागील क्वार्टरमध्ये पाचशे चाळीस कोटी होते. सो सप्टेंबर क्वार्टरच्या दृष्टिकोनातून बघितलं तर प्रॉफिट ह्या ठिकाणी काय झालेलं, ऑपरेटिंग प्रॉफिट वाढलेला आहे. आणि मागील वर्षीच्या क्वार्टरचा जर विचार केला दोन हजार चोवीसचा तर ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी थोडीशी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. ओके, सो कंपनीने एक चांगली गोष्ट केलेली आहे की एक्सपेन्सेसवरती जरा चांगला ताबा यांनी मिळवलेला आहे. मागील वर्षी मार्च दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार पाचशे पंधरा कोटी रुपयांचे मित्रांनो एक्सपेन्सेस होते, खर्च होते, जे आता दोन हजार पाचशे सत्याहत्तर सत्याहत्तर कोटी झालेले आहेत. म्हणजे खर्चावर चांगलं नियंत्रण कंपनीने मिळवलेलं आहे असं आपल्याला दिसतंय. आता विचार केला नेट प्रॉफिटचा मित्रांनो चारशे पंच्याहत्तर कोटींचे नेट प्रॉफिट प्रॉफिट आहेत. ओके, जे मागील क्वार्टरमध्ये होते पाचशे अठ्ठावीस करोड आणि जर तुम्ही मार्च क्वार्टरचा विचार केला दोन हजार चोवीसचा तर ते होते मित्रांनो चारशे एकोणसाठ करोड रुपये. सो मागील इयरपेक्षा जर तुम्ही बघितलं तर operating profit sorry net profit जो आहे तो आपल्याला थोडासा वाढताना दिसलेला आहे मागील मार्च क्वार्टरपेक्षा. नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो तर तुम्ही बघू शकता पी एन एलमध्ये. ओके, आत्तापर्यंत मित्रांनो जी काही सेल्स झालेली आहे ती झालेली आहे बारा हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांची सेल्स झालेली आहे. ओके, ह्या वर्षामध्ये. आणि एक्सपेन्सेसचा विचार केला तर नऊ हजार नऊशे पंचेचाळीस कोटी झालेले आहे आणि नेट प्रॉफिटचा विचार केला तर एक हजार आठशे सत्त्याऐंशी कोटी ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट झालेला आहे. So year on year net प्रॉफिटमध्ये आपल्याला ग्रोथ पाहायला मिळते. आता ही जी काही मित्रांनो ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते त्याचं एक मोठं कारण म्हणजे ह्यांचा low debt to equity ratio. म्हणजे कंपनीवरती मित्रांनो काय मित्रांनो कर्ज फार जास्त कमी आहे, ज्याच्या करून कारणाने काय होतंय कंपनीला ह्या ठिकाणी इंटरेस्ट जास्त पे करावा लागत नाही आहे आणि ज्या काही अदर इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्यांच्या त्यातून सुद्धा मित्रांनो कंपनीला चांगला रेव्हेन्यू होत आहे आणि ऑपरेटिंग प्रॉफिटमधून सुद्धा ह्यांना काय होते मित्रांनो चांगली मिळकत होते, म्हणजे ऑपरेशन्समधून चांगली मिळकत होते. त्यामुळे कंपनीचा परफॉर्मन्स आपल्याला ह्या ठिकाणी काय दिसतोय, चांगला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. सो कंपनीचे स्ट्रॉंग फंडामेंटल्स कंपनीला काय करतात, चांगल्या पद्धतीने ग्रो करायला मदत करतात. आता आपण मित्रांनो बघूया की कंपनीचे जे काही टेक्निकल चार्ट्स आहेत ते आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. सो बघा, कंपनीच्या टेक्निकल चार्ट्सचा जर आपण विचार केला तर तुम्ही स्पष्ट बघू शकता ह्यासाठी जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे तो कितीचा आहे. मी ते डायरेक्टली लिहितो चार हजार आठशे चोपन्न ते मित्रांनो चार हजार सहाशे अकरा हा जो काही झोन आहे तो यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं काम करणार आहे. आणि स्टॉकने मित्रांनो काय केले, तेथूनच बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता अर्थातच रिझल्ट लागण्याच्या अगोदरच जी काही मोमेंटम व्हायची होती ती मोमेंटम मित्रांनो झालेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने स्टॉकने या ठिकाणी परफॉर्म केलेला आहे. पण सध्याची जी काही मार्केट कंडिशन आहे, ओके, त्या मार्केट कंडिशनमुळे भारत पाकिस्तान युद्धाचे सिनॅरिओज झाले, त्यानंतर टॅरिफचे सिनॅरिओज झाले, ओके, त्याच्यामुळे स्टॉक कुठेतरी साईडवेज रेंजमध्ये फसलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पण मित्रांनो मला असं वाटतं की येत्या काही दिवसांमध्ये स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम या ठिकाणी एक्सपेक्टेड आहे. कंपनीने एक चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी दाखवलेला आहे. फक्त मार्केट कंडिशन थोड्याशा सुधारला तर डेफिनेटली स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम होऊ शकते. पण मला असं वाटतं मित्रांनो, जर हा स्टॉक पुन्हा एकदा तुम्हाला चार आठशे चोपन्नच्या लेवलला मिळाला तर तुम्ही येथे काय करू शकता, बाईंग करू शकता. एक चांगली रॅली तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. ओके, सो जर अशाच पद्धतीने मार्केट सिच्युएशन्स राहिल्या सो डेफिनेटली मित्रांनो येत्या काही दिवसात आपल्याला चार आठशे चोपन्नचे खाली साईडला लेवल्स दिसतील, तेथे तुम्ही हा स्टॉक काय करू शकता, बाय करू शकता. ओके, इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने किंवा शॉर्ट टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.